नमस्कार मित्रांनो, A R Auto Spare Hub चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा परत एक दमदार विषय घेऊन तुमच्यासमोर आलो आहोत की गॅरेज आणि स्पेअर पार्ट शॉप जर एकत्र चालवले तर आपल्याला किती फायदा होऊ शकतो, त्यापासून आपल्याला काय फायदा मिळतो. आता तुम्ही जर गॅरेज चालवत असाल किंवा बाईक स्पेअर पार्टचं शॉप जर सुरू करण्याचा तुमच्या डोक्यात विचार असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण एकाच ठिकाणी ह्या दोन गोष्टी जर तुम्ही सुरू केलात ना तर तुमचा नफा दुप्पट कसा होतो तो या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सगळं समजावणार आहे. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. अनेक ठिकाणी आपण बघतो की गॅरेज एका ठिकाणी आहे आणि एक स्पेअर पार्टचं शॉप दुसऱ्या ठिकाणी आहे. मग काय होतं, आपली गाडी ज्या गॅरेजमध्ये कामाला टाकलेली असते तिला एखादा स्पेअर पार्ट लागला तर तो मेकॅनिकल स्पेअर पार्ट आणायला धावतो. प्लग घेऊन ये, लायनर घेऊन ये, केबल घेऊन ये, कोणताही तुमचा रनिंग आयटम जो लागत असतो ते आणण्यासाठी तो तिथनं त्याची जागा सोडून बाहेर जातो. त्यामुळे होतं काय की तुमचा टाईम खराब होतो, तुम्हाला तुमच्या कामाला वेळ लागतो. कधी कधी त्या स्पेअर पार्ट दुकानामध्ये गर्दी असेल तर खूप वेळ लागतो. अशाने काय होतं माहिती आहे का, तुमच्याकडे जो आलेला ग्राहक असतो ना, जो गाडी रिपेअरसाठी घेऊन आलेला असतो, तो कंटाळतो, तो नाराज होतो आणि तो परत अशा ठिकाणी जातो की जिथे दोन्ही आहे, तुमच्याकडनं तो कायमचा कस्टमर तो निघून जातो. पण जर तुमचं स्वतःकडे स्पेअर पार्ट शॉप असेल आणि तुमचं गॅरेजसुद्धा असेल तर काय होतं, तर जो आता येणारा प्रॉब्लेम होता तो जागच्या जागी तिथेच संपला जातो. कस्टमरने गाडी कामाला लावली, त्याला स्पेअर पार्ट लागला, तो तुमच्याकडे अवेलेबल आहे, तुमचा टायमिंग वाचतो, कस्टमरला फास्ट सर्व्हिस मिळते. जेवढी फास्ट सर्व्हिस ह्याच्यापेक्षा कस्टमरला जास्त काय पाहिजे असतं. तो कस्टमर खुश होतो, तो परत नेक्स्ट जो काय काम करायचं असेल तो रिपीट तुमच्याकडेच येणार, तो दुसरा कुठे बाहेर जाणारच नाही.
Thank you.
अशाने तुमचे कस्टमर आहेत ना तुम्हाला रिपीट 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 होत राहतात. त्याच्यामुळे आपला कस्टमर बेस एकदम फिक्स होऊन जातो आणि ज्याचे कस्टमर फिक्स ना तो नक्की त्याचा धंदा ग्रोथ करत असतो. आणखीन दुसरा फायदा काय होतो, तुम्हाला स्पेअर पार्टचा जो टक्केवारी असते जे तुम्ही स्वतः होलसेलने घेऊन ठेवलेले असतात तर तुम्हाला तो एक वेगळा फायदा मिळतो, प्लस तुमचा लेबर चार्ज असतो तो एक तुम्हाला फायदा मिळतो. असा तुम्हाला दुप्पट फायदा मिळतो. आणि जर स्पेअर पार्ट तुम्ही आमच्याकडून म्हणजे A R Auto Spare Hubकडून जर खरेदी केलेले असतील तर तुम्ही कस्टमरला बिनधास्त सांगू शकता की तुमच्या पार्टला ह्या वॉरंटीसुद्धा आहे. आणखीन तुमचा तिसरासुद्धा फायदा होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या कस्टमरचा तुमच्यावर विश्वास बसतो की इकडे कामाला गेलात की स्पेअर पार्ट तर मिळतात, काम लवकर होतं, प्लस स्पेअर पार्टला काय खराबी झाली तर आपल्याला त्याची वॉरंटीसुद्धा मिळते. कस्टमरनी गाडी कामाला आणली, तुमच्याकडे पार्ट अवेलेबल आहे, पार्टला वॉरंटी आहे, कस्टमर खुश. कस्टमर जेव्हा खुश होतो ना तेव्हा आपल्याला वाटतं की आपल्याला पण मनाला आपल्या समाधान होतं की कस्टमर आपल्या गॅरेजमधनं खुश होऊन गेलेला आहे.
आणि असं तेव्हाच होतं की तुम्ही तुमच्याकडे स्पेअर पार्ट आणि तुम्ही त्यांना सर्व्हिस देत असाल तर. कारण असं केल्याने काय होतं माहिती आहे का, स्पेअर पार्ट आणि जर सर्व्हिस एकत्र असेल तर तो जो येणारा ग्राहक असतो ना, तो तुम्हाला स्टँडर्ड लेवलचा समजतो की इथे आपलं काम एकदम सिस्टमॅटिक होतं आहे. त्यामुळे त्याचा तुमच्यावर विश्वास आणखीन वाढत राहतो. तो चार लोकांना आणखीन सांगणार तुम्हाला की यांच्याकडे जावा, इथं काम तुम्हाला व्यवस्थित मिळतं, स्पेअर पार्टला वॉरंटी मिळते, स्पेअर पार्ट तुम्हाला जागेवरच सगळे मिळतात. तर तुमचे चार कस्टमर नक्की वाढवून जातो. हा फायदा एक लक्षात ठेवा. जास्त नफा जर तुम्हाला स्पेअर पार्टला का जर मिळवायचा असेल त्याच्यामध्ये तर तुम्ही A R Auto Spare हबकडनं स्पेअर पार्ट purchase करा, तुम्हाला चांगला नफा मिळेल. जे तुम्ही काम करताय लेबर चार्ज तर तुम्ही घेताच आहे, प्लस तुम्हाला वॉरंटी आणि नफा ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला आणखीन एक्स्ट्रा मिळतील. जर तुमचं गॅरेज आधीपासूनच चालू असेल, तुमच्याकडे स्पेअर पार्ट नसतील तर तुम्हाला काय मोठी स्पेअर पार्टला इन्व्हेस्टमेंट करायची गरज नसणार आहे, कारण तुम्ही स्वतः मेकॅनिकल आहात, तुम्हाला नक्कीच माहीत असतं की आपल्याला कोणकोणते स्पेअर पार्ट रनिंगमध्ये ठेवायला पाहिजेत. तेवढीच तुम्ही पन्नास हजार एक लाखापर्यंतची तुमची ऑर्डर बनवू शकता, आम्हाला ती पाठवू शकता. आम्ही तुम्हाला त्याचा चांगला रेट देऊन तुम्हाला त्याची सर्व्हिससुद्धा आणि वॉरंटीसुद्धा देण्याचा चांगला प्रयत्न करू. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये जर कोण आणखी नवीन हा व्हिडिओ बघत असेल आणि त्यांना जर असं स्पेअर पार्टचं शॉप आणि गॅरेज सुरू करायचं असेल तर तुम्ही आमची A R Auto Spare हबची फ्रँचायझीमार्फत असा व्यवसाय सुरू करू शकता. इन्व्हेस्टमेंट किती लागते, काय लागते ह्याच्याबद्दलचा आम्ही याच्या ह्या आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो जाऊन पाहू शकता. तुम्हाला काही शंका वाटली असेल तर माझा हा जो खालती व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावर तुम्ही मला मेसेज करून विचारू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.